नमस्कार, Real Marathi newsमध्ये आपले स्वागत आहे. आजची ब्रेकिंग न्यूज. अंगणवाडी सेविका, महिला व बालविकास विभाग, सरकारी कर्मचारी, शेतकरी व बारा बलुतेदारांच्या कल्याणासाठी भरीव अर्थसंकल्पाची तरतूद. शेतकऱ्यांसाठी मोफत वीज आणि महिलांना देणार 3 सिलेंडर. अर्थसंकल्पात घोषणा तर होणारच. काय आहे सविस्तर बातमी पाहूयात. तत्पूर्वी आपण या चॅनलवर नवीन असाल तर असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी या चॅनलला सबस्क्राईब करा. राज्याच्या 2024-25 या अर्थसंकल्प शुक्रवारी विधिमंडळात सादर होणार असून छोट्या व मध्यम शेतकऱ्यांना कृषीपंपासाठी मोफत वीज, महिलांना वर्षाकाठी 3 गॅस सिलेंडर मोफत आदी लोकप्रिय घोषणा होण्याची शक्यता आहे, अशी माहिती खात्रीलायक सूत्रांनी दिली. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे या निर्णयांसाठी आग्रही होते. प्रामुख्याने महिला व बालविकास, ग्रामविकास, सामाजिक न्याय, आदिवासी विकास, आरोग्य या क्षेत्रांना झुकते माप दिले जाईल. बहुजन समाज व बारा बलुतेदारांच्या कल्याणासाठी भरीव आर्थिक तरतूद केली जाईल. सरकारी कर्मचाऱ्यांच्या मागण्या, अंगणवाडी सेविकांचे प्रश्न, विविध सामाजिक महामंडळासाठीचा निधी याबाबत काही तरतुदी असतील. मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजना राबविली जाईल. त्यानुसार दरवर्षी भरलेले 3 गॅस सिलेंडर महिलांना मोफत दिले जातील. 2 कोटी कुटुंबांना या योजनेचा फायदा होईल. मुख्यमंत्री बळीराजा वीज सवलत योजनेअंतर्गत 7.5 अश्वशक्तीपर्यंतच्या कृषीपंपांना मोफत वीज दिली जाईल. अल्पभूधारक व मध्यम भूधारक 44 लाख शेतकऱ्यांना या योजनेचा फायदा होईल. 8.5 लाख शेतकऱ्यांना मोफत सौर पंप दिले जातील. महिलांना महिन्याकाठी 1,500 रुपये. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण ही योजना मध्य प्रदेशच्या धर्तीवर जाहीर केली जाईल. या योजनेअंतर्गत मध्य प्रदेशात 1 कोटी 37 लाख महिलांना थेट बँक खात्यात महिन्याकाठी 1,250 रुपये जमा केले जातात. महाराष्ट्रात हा लाभ वय वर्ष 21 ते 60 पर्यंतच्या 3 कोटी 50 लाख महिलांना दिला जाणार आहे. महिन्याकाठी 1,500 रुपये दिले जातील. महिलांना आर्थिक सामाजिक हातभार देण्यासाठी आणि त्यांचे जीवनमान सुधारण्यासाठीची ही योजना असेल.